नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे लालबागचा राजा अमित शहा आणि शरद पवार. मित्र हो, गणेशोत्सव हे मुंबईचं अनन्यसाधारण सांस्कृतिक वैशिष्ट्य आहे. या टोकापासून त्या टोकापर्यंत 10 दिवस, यावर्षी 11 दिवस मुंबईकर लाखोच्या संख्येमध्ये घराबाहेर पडतात. मुंबईमध्ये 2 लाखाच्या वर घरगुती गणपती पूजले जातात आणि 10,000च्या वर सार्वजनिक. तर या गणपतींचं दर्शन घेण्यासाठी आणि पूजन करण्यासाठी सगळी मुंबई 10 दिवस तन मन धनाने गुंतलेली असते. काल सोमवारी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सपत्नीक मुंबईला गणपती दर्शनासाठी भेट दिली होती. लालबागचा राजा हे मुंबईच्या गणेशोत्सवाचं आणखीन एक वेगळं वैशिष्ट्य अलीकडच्या काळात आहे. सर्वात श्रीमंत असं हे दैवत आहे. त्याचा मुकुटच गणपतीचा काही तोळे सोन्याचा असा आहे. शरद पवार केंद्रीय भूतपूर्व केंद्रीय मंत्री आणि भूतपूर्व मुख्यमंत्री महाराष्ट्राचे, यांनी देखील काल लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं. आता अमित शहा हे आपण अधार्मिक आहोत असं काही कुठे म्हणाल्याचं ऐकिवात नाही किंवा वाचनात नाही. ते मला वाटतं मंत्री नव्हते किंवा तसे राजकारणात फार कोणी मोठे नव्हते तेव्हापासून ते मुंबईमध्ये गणपतीचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. ते महाराष्ट्राचे जावईच आहेत त्या अर्थानं. शरद पवार मात्र मी धार्मिक नाही, मी पुरोगामी आहे असं कटाक्षानं अट्टाहासानं सांगत असतात. त्यात त्यांना अभिमान वाटतो. ते मंत्रिपदाची शपथसुद्धा ईश्वराला स्मरून असं घेत नाहीत, गांभीर्यपूर्वक असं म्हणून ते शपथ घेतात. पण त्याविषयी आक्षेप असण्याचं काही कारण नाही. अज्ञेयवादी होण्याचा कोणालाही या देशात पूर्ण अधिकार आहे, कारण हा हिंदूंचा देश आहे म्हणून.
आता सांगायचं असं की शरद पवारांनी लालबागच्या गणपतीचं दर्शन घेतलं हे ढोंग आहे असं काही लोक म्हणालेत. मी असा हेत्वारोप कधी कुणावर करत नाही आणि परमेश्वराचं दर्शन घेण्याची बुद्धी कोणाला केव्हा होईल हे काही सांगता येत नाही. आपण प्रत्येकाच्या अंतरात्म्यावर, प्रत्येकाच्या सत्सद्विवेक बुद्धीवर विश्वास ठेवायला पाहिजे. आता दोघेही अमित शहा आणि शरद पवार जर हात जोडतायत गणपतीच्या मूर्तीसमोर, तर गणपतीविषयी त्यांच्या भावना काय असतील? हा सार्वजनिक गणेशोत्सव कधी सुरू झाला, तो कोणत्या उद्देशानं सुरू झाला, ती उद्दिष्ट या दोघांना कितपत मान्य आहेत याची मात्र आपण चर्चा करू शकतो. वर्ष 1893मध्ये मुंबईला, नंतर येवल्याला आणि आणखीन एक दोन ठिकाणी मुसलमानांनी हिंदूंशी लढून मोठे दंगे केले आणि एकंदर सामाजिक राजकीय वातावरण कलुषित केलं, भीतीग्रस्त केलं, सार्वजनिक शांतता धोक्यात आली. तेव्हा लोकमान्य टिळकांनी केसरीमध्ये लेख लिहिले. त्यांनी असं म्हटलं की आपण म्हणजे हिंदू गेली 200-300 वर्ष, 200-300 मुसलमानांच्या धार्मिक उत्सवात मनापासून भाग घेतो, त्यांच्या ताबूतासमोर नाचतो, नवस बोलतो. ते जेवढ्या तन्मयतेनं त्या उत्सवात सामील होतात तेवढ्याच तन्मयतेनं हिंदू देखील होतात. तरीसुद्धा मुसलमान हिंदूंना आपलं म्हणायला तयार नाहीत. आपलं वर्चस्व राहिलं पाहिजे. हिंदू हा या देशाचा मुख्य प्रवाह आहे आणि आपण त्याच्याशी जुळवून घेतलं पाहिजे, ही मुसलमानांची भूमिका नाही. मुसलमानांना आपण मुख्य राष्ट्रीय प्रवाह व्हायची इच्छा आहे आणि हिंदूंनी जुळवून घेतलं पाहिजे हे त्यांना पटवायचं आहे आणि त्यासाठी ते दंगे करत असतात. मग हिंदूंनी मुसलमानांच्या सणात भाग घ्यायची आवश्यकता काय आहे? हिंदूंना त्यांचे देव नाहीत का? हिंदूंना स्वतंत्र देव पाहिजे. आणि राष्ट्रबांधणी करायची असेल तर एक सर्व जनतेला एक समान उपास्य दैवत पाहिजे. आणि मग लोकमान्य टिळकांनी दैवतांचा अभ्यास केला आणि त्यांना असं वाटलं की गणपती हा योग्य दैवत आहे.
तो सर्व जाती धर्मातल्या, सर्व पंथातल्या, हिंदूंमध्ये जेवढे पंथ आहेत त्या सर्व पंथीयांना गणपती हा समान भावानं पूजनीय आहे. त्यामुळे गणपतीच्या सार्वजनिक उत्सवाची सुरुवात त्यानंतर 1-2 वर्षात लोकमान्य टिळकांनी केली. मुसलमानांचं वर्चस्व जुगारून देण्यासाठी आणि आपल्याला आपली स्वतंत्र दैवत आहेत, आपल्याला आपलं स्वतंत्र अस्तित्व, स्वतंत्र अस्मिता, स्वतंत्र आत्मभान, स्वतःच्या परंपरा आहेत आणि आपण एक भावनेनं, आंधळ्या मायेनं आपण मुसलमानांच्या उत्सवात भाग घेत होतो, तसं करण्याची काही गरज नाही, असं टिळकांनी लिहिलेलं आहे. आणि त्यासाठी त्यांनी म्हणजे मुसलमानांचा प्रभाव, मुसलमानांचं आक्रमण, जरी ब्रिटिशांच्या राज्यात आपण पारतंत्र्यात होतो पण प्रत्यक्ष सांस्कृतिक सामाजिक वातावरणात ख्रिश्चन धर्माचं जेवढं आक्रमण होतं त्यापेक्षा अधिक आक्रमक, क्रूर असं आक्रमण मुसलमान धर्माचं होतं, कमी झालेलं नाही. टिळक या सगळ्या पारतंत्र्याच्या बेड्या तोडून टाकायच्या मनोवृत्तीचे होते आणि त्यामुळं त्यांनी गणपती हे उपास्य दैवत भारताला दिलं आणि महाराष्ट्राने ते पटकन स्वीकारलं आणि गेली 100-125 वर्ष महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाचं गणेशोत्सव हे अनन्यसाधारण वैशिष्ट्य आहे. टिळकांचा आणखीन एक उद्देश होता, हिंदू समाज संघटित झाला पाहिजे. जर मुसलमान उद्दाम झाले आणि हिंदू संघटित नसले तर त्यामुळं भारताचं स्वातंत्र्य, भारताची सुरक्षितता धोक्यात येऊ शकते. त्यामुळे सर्व हिंदू एका उपास्य दैवताच्या पूजा अर्चनेमध्ये मग्न आहेत असं दृश्य त्यांना बघायचं होतं. आणि गणेशोत्सव सुरू झाल्यानंतर साळी, माळी, रंगारी, सोनार, सुतार, लोहार असे सगळे लोक 10 दिवस आपले दिवसभराचे श्रम विसरून, दिवसभराच्या आपदा, संकट, दुःख विसरून गणपतीच्या उपासनेत, गणपतीचा हा उत्सव जास्तीत जास्त चांगल्या प्रकारानं कसा होईल, मग सजावट अमुक तमुक यामध्ये मग्न आहे. याविषयी टिळकांनी पुढे 5-6 वर्ष केसरीमध्ये अग्रलेख लिहून गणेशोत्सवाला चालना दिली की आता हा महाराष्ट्राचा मोठा उत्सव झाला पाहिजे 10 दिवसाचा.
आता ही जी टिळकांची दोन उद्दिष्ट आहेत की मुसलमानांची मगरुरी खपवून घ्यायची नाही, आपलं स्वतःचं दैवत आपण निर्माण करायचं आणि संघटित व्हायचं, या दोन गुणांविषयी, दोन वैशिष्ट्यांविषयी या उत्सवाच्या स्थापनेमागच्या अमित शहा आणि शरद पवार यांचं काय म्हणणं आहे ते आपण पाहू. अमित शहा हे मुसलमानांची मगरुरी वाढता कामा नये आणि हिंदूंना आपल्या सृजनशीलतेचा आविष्कार करण्याच्या दृष्टीनं आणि हिंदूंना विकसन करण्याच्या दृष्टीनं कोणत्याही प्रकारे कोणाचाही अडथळा नको आहे आणि म्हणून त्यांनी 370 अनुच्छेद विसर्जित केलाय, काढून टाकलाय आहे. तो आता इतिहासाचा भाग झाला आहे. हा ज्या उद्देशानं लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव सुरू केला त्या उद्देशाचा एक भाग आहे, परिपूर्ती आहे. तलाक, समान नागरी संहिता, तलाक विरोधी विधेयक, नंतर समान नागरी संहिता, हे जे सगळे सुधारणा मोदी, अमित शहा, राजनाथ सिंग, निर्मला सीतारामन हे जे करता आहेत आत्ता, ते सगळं हिंदूंच्या आविष्कार स्वातंत्र्याला, हिंदूंच्या विकासाच्या प्रक्रियेला कोणताही अडथळा राहू नये. आणि जसं इंग्लिशमध्ये आपण ही इन्क्लूड शी म्हणतो, तसं मी जेव्हा हिंदू म्हणतो त्या हिंदूंमध्ये बाकीचे सगळे मुसलमान, ख्रिश्चन, ज्यू, बौद्ध सगळे येतात. हिंदू हे एक्सक्लुझिव्ह तत्त्वज्ञान नाही आहे, ते इन्क्लुझिव्ह आहे, सर्वसमावेशक आहे. त्यामुळे बाकीच्यांचा स्वतंत्र उल्लेख करण्याची आवश्यकता नाही. भाजपचं आणि मोदींनी दिलेलं उद्दिष्टच मुळी सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास असं आहे. त्यामुळे आता संघटन हे जर आपण पाहिलं तर ते देखील मोदी, अमित शहा आणि एकंदर भाजपचा जो प्रवास आहे त्यांना ते वेगवेगळी कारणं देतात, वेगवेगळी निमित्त देतात की ज्यामुळे ते एकत्र येतील आणि आपण सगळे एक आहोत, एका राष्ट्राचे घटक आहोत आणि आपल्याला एक काहीतरी मिशन आहे, विकसित भारत, मोठं मिशन, तर त्यासाठी आपल्याला सगळ्यांनी मिळून झटायचं आहे. त्यामुळे संघटन हा जो गणपतीच्या उत्सवाच्या मागचा जो उद्देश आहे तो देखील हे साध्य करतायत असं वाटतं. आता कसं आहे पहा की शरद पवार यांचं याविषयी काय मत आहे? मी सुरुवातीला सांगितलं की आपण अधार्मिक आहोत हे सांगण्यात त्यांना एक वेगळा अभिमान वाटतो. मुसलमान हे मुख्य प्रवाहात सामील व्हावे म्हणून शरद पवारांनी काही प्रयत्न केले आहेत असं कधी कुठेही दिसलं नाही. ते एकरूप व्हावे, सगळा भारतीय समाज एकसंध व्हावा, एकरूप व्हावा, सामाजिकदृष्ट्या समरस व्हावा, यासाठी पवारांनी कधी अभियान केले, आंदोलन उघडले, यात्रा काढल्या आहेत, मोर्चे काढलेत, काही तत्त्वज्ञान त्याच्यावर निर्माण केले, काही विचार सांगितलेत, असं काही उलट दिसत नाही. उलट मुसलमान जर फटकून वागत असतील तर तो त्यांना अधिकार आहे असं अप्रत्यक्षपणे सूचित करण्याचा आणि त्याविरुद्ध हिंदूंनी उग्र प्रतिक्रिया देऊ नये, हिंदूंना दाबण्याचा प्रयत्न हा शरद पवार यांच्याकडून होत असतो. त्या टिळकांनी ज्या कारणांनी गणेशोत्सव सुरू केला, आता संघटन मराठे विरुद्ध OBC, मराठे विरुद्ध ब्राह्मण, एकंदर सर्व समाजामध्ये याच्याविरुद्ध तो लढवत ठेवायचं आणि त्या याच्यावर आपलं नेतृत्व उभं करायचं, नेतृत्व बांधायचं, हे शरद पवारांचं धोरण असावं किंवा काय अशी शंका घेण्या इतपत त्यांची राजकीय वाटचाल त्या मार्गानं झालेली आहे. त्यामुळे शरद पवारांना हिंदूंचं संघटन हवं आहे किंवा संपूर्ण भारतीय समाजाचं एक संघटन हवं आहे यात त्यांना स्वारस्य नाही आहे. एकमेकाविरुद्ध भांडत राहा आणि त्या भांडणात मला बोलवा मध्यस्थी करायला, असं त्यांचं हे आहे. त्यामुळे गणेशोत्सवाची जी मूळ उद्दिष्ट आहेत की मुसलमानांचा अनावश्यक प्रभाव वाढू द्यायचा नाही, मुसलमानांची दंगेखोर वृत्ती वाढू द्यायची नाही, मुसलमानांना शांत, सौम्य, सहजीवनाला उत्सुक असं जीवन जगायला भाग पाडायचं, हा गणेशोत्सवाचा उद्देश आहे. शरद पवारांना त्यात काही फार मोठा इंटरेस्ट आहे, स्वारस्य असं दिसत नाही. आणि हिंदूंनी संघटित व्हायला पाहिजे. संघटनामध्ये मोठी शक्ती असते. हिंदूंवर जे पारतंत्र्य आलं त्याला एक हिंदू दुसऱ्या हिंदूविरुद्ध लढत होता, तर तशी पाळी पुन्हा येऊ नये. त्यामुळे गणेशोत्सव हा हिंदूंच्या संघटनेचा एक फार मोठा आधारस्तंभ आहे.
10 दिवसाचं हे ट्रेनिंग कॅम्प आहे. सगळे एकत्र येऊन एक उत्सव साजरा करतात. संपूर्ण भारतामध्ये, निदान संपूर्ण महाराष्ट्रात तरी आपल्याला म्हणता येईल. भारतात अनेक ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव हल्ली साजरा होतो, पण तो महाराष्ट्रामध्ये अगदी खेडोपाडी सगळीकडे पसरलेला आहे. खेडोपाडी मुंबईवरून कोकणामध्ये जायचं हाच एक मुळी उत्सवाचा भाग असतो गणपती उत्सव साजरा करण्यासाठी. तर गणपती उत्सव आहेच, त्याला नमन करायला, नतमस्तक व्हायला अमित शहा आणि शरद पवार आलेले आहेत. दोघांवर हेत्वारोप करता, दोघांना प्रामाणिक न करता, हेत्वारोप न करता दोघेजण प्रामाणिकपणे आले तसं आपण गृहीत धरूया. फक्त त्यांचं आजपर्यंत जे राजकीय मार्गक्रमण झालेलं आहे ते लोकमान्य टिळकांनी ज्या पद्धतीनं, ज्या कारणानं उत्सव सुरू केला त्याच्याशी किती सुसंगत आहे तेवढं बघण्याचा आपण प्रयत्न केला आहे आणि प्रत्येकाला त्याचे निष्कर्ष काढायची मोकळीक आहे असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.